तर सगळ्यांना हाय. आता दुपारची वाजलेली बघा एक वाजली आणि बड्डेची तयारी चालली बघा घरातल्या. आता आवरावर करायची, कपडे ती धुवायच्यात, आता करतात भाकरी, आणखीन काही स्वयंपाक किती काही झाला नाही बघा. तर सगळ्याची तयारी आवरायची आणि ताई पण यायला लागल्या जिंतीवरनं. आणि बघा पिवड्याच्या बड्डेला करायची होती बिर्याणी करायची होती, बिर्याणी काय केली नाही का तर ह्यांनी म्हणले मी बाहेरच ऑर्डर देतो बिर्याणीची, म्हणून ह्यांनी बाहेरच ऑर्डर दिली बिर्याणीची, बाहेरनं ऑर्डर केली बिर्याणी. तोपर्यंत आता ताई इथे येतात, तोपर्यंत मी घरातला सगळा राडा आवरते. आणि कृष्णा शाळेत आला बघा नेमकाच, आप्पा गेले होते आणायला गाडीवर, अख्खा कृष्णा भिजला पावसाने. पाऊस पण येतोय बघा इकडे सगळा सगळा. कृष्णा इकडे या, कृष्णा इकडे की आज ब्लॉगची तुझ्यापासून सुरुवात करू. बाहेर बघायला मोठा पाऊस येतोय. ए, माझ्या अंगाला लागो कसा उड्या मारतोय. ड्रेस चेंज कर कृष्णा. बाहेर पाऊस येतोय बघा. आणि पिहूवर किचन कट्ट्यावर बसली. कृष्णा शाळेत ना आताच आला. इथं बघा पिहू बसली सोप्यावर एकदम गपची बसली. तिला नादी लावून काय तर दिले खायला, कॅडबरी दिली वाटतं आपणनी. पावसात भिजून आल्यात. कपडे आपणनी इकडं वाळायला टाकल्यात. होय आप्पा लय भिजला काय? इथलं बघा सगळं लेपाट होती काढून मी किचनमध्ये टाकल्यात. एकदम असं मी इकडं पुसून इथे सोफा काढून सगळं ओके क्लिअरमध्ये केलंय बघा, नीटनाटकं सगळं ठेवलंय. तर बघा माझं धुणं पण धुवून झाले आणि मी पार्किंगमध्येच टाकलं आणि सगळं खालचं राडा काढला, सोफा इथे काढला. ब्लॉक काय घेतला नाही, मोबाईल चार्जिंग लावला होता, मोबाईल फुल करून घेतला चार्जिंग अगोदर. आणि खालचं मी सगळं पुसून इथे घेतलंय, तुम्हाला मी दाखवतेच. तर बघा इथं गॅलरी परत घाण झाली नेमकी, आता धुतली तर परत पाऊस येईन, पाऊस आता फटकलाय चांगला. तर चला सगळ्यात अगोदर मी खालचं दाखवते तुम्हाला. तर बघा मी सगळं असं पुसून इथे घेतलंय. का तर आता बर्थडेच तयारी आता वाजून गेल्यात, दोन वाजून गेल्यात बघा. आणि ताई काय आणखीन आल्या नाहीत, ताई काय आणखीन आल्या नाहीत, ताई पण येते. आणि बिर्याणीची तर ऑर्डर बाहेर दिली बघा ह्यांनी, का तर घरी लय ताप होतोय, पिहू पण रडते, काम करू देत नाही. मग माझी कामं झाल्यात बघा आत्ता. आणि ताई आल्यानंतर म्हणजे जे खात नाहीत त्यांच्यासाठी मी चपात्या आणि पिवळा बटाटा करणार आहे. कॅमेरा कसा चालू झालाय. हा ताई आले बघा, राधिकाला उचलून घेतलंय, आनंद झाला तिला.
कशी बघत या.
बघा पिहू कृष्णाकडनं पिहूला गिफ्ट है ना कृष्णा?
ही गाडी आणली होय, लय भारी बसलीस की गाडीवर.
हा गाडी लय भारी. कृष्णाने आणलाय गिफ्ट पिवड्याला.
होय.
हा भारी का नाही? इकडं भाऊ आल्यात,
जायचं होय.
यांना चहा पाणी करते आता मी.
अयो पिहू उलटी बसली पिढ्या, कृष्णाला टेकून बसली या, टेकून बसली, टेकून कशी बसली.
लय भारी बसली, लय भारी बसली. तिथं तिथं, ऐ,
शपथ पडली, पिवळी पडली.
उतरायला लागली होती.
तर बघा ताई येऊन बराच वेळ झाला आणि चहा पाणी पण केलं आणि जेवण पण झालंय आणि ताईंना मी कामाला लावलंय.
हम्म, आल्याला लावले कामाला ताई पीठ मळा, पीठ मळून झालं, आता बटाटे सोलू ताई, कांदा चिरू, कांदा चिरून डोळ्याला पाणी आणलं.
मी निमा कापला, त्यांनी फक्त बारीक कट केला एवढं. मिरची कोथिंबीर मी कट केले, तुम्ही नुसता कांदा निम्मा केलंय.
हा.
आता ताईचा बदल लाटणार, मी भाजणार. पिवड्या इथं बसली फुगा बघत, कोण काय काय करताय ते फुडती होय.
फुगं बघत नाही ते फुगं फोडते या. हा.
यायचे माझ्यावर तिला बघाय कशी करते. शंभू वरची लाईटच दिसना. बघा वाव कसलं भारी आहे.
आणि आता थोड्याच.
इकडं मी पिहूला तयार केली, ताईंनी आणलेली फ्रॉक घातली बघा पिहूला आणि नव्या गाडीवर बसली नवी फ्रॉक घालून पिहू.
आता बघते माझ्याकडे फोटो काढायच्या टायमाला नव्हती बघत अशी.
<laughs> आणि मुंबईवरनं ताई आल्यात.
हाय बघा, पूजा ताईंनी मला खूप आग्रह केला होता की या बर्थडेला या बर्थडेला म्हणून, तर म्हटलं चला आता जावा.
तिकडे बघ की आता.
तर बर्थडेला आल्यात बघा आणि शंभू पण आलाय त्यांचा. तर इकडे चालली बघा तयारी मस्त. बघा मी साडी ते चेंज केली आणि श्वेता ताईंची साडी घातली का तर लयच हे झालं होतं, कोणची साडी घालू कोणची साडी घालू कन्फ्युज मध्ये गेले होते. त्याच्यामुळे श्वेता ताई आल्या होत्या, मग श्वेता ताईंना घरी पाठवलं, घरनं जाऊन साडी घेऊन आल्यात आणि नंतर मी साडी घातली बघा ही. आणि आता पिहूला घालायचं ही ड्रेस, पिहू गेली खाली. तर चला आता मी पण खाली जाते. तर इकडे बघा पिहूच्या कानात घातले. अयो कोण घाबरलं? कृष्णा घाबरला, लय खोड करत होता कृष्णा आताच. हा येतोय.
आई गेली बघा नाचायला आता. तुला आवडतं हा, कसलं भारी ना बघ. हा बघा पिहू घरी लय रडत होती सगळं, आणखी इकडं नाचायचं चाले. तर आम्ही शेजारच्या घरी येऊन बसलोय बघा. इथं पिहू खेळते मस्त पैकी, कोणाचं कालवण आहे काय नाही, एकदम शांत गपचूप बसून खेळते. हाय का नाही खेळते ना? हा बघा कशी मस्त पैकी खेळते या. पिवड्या कुठं घरी चालली? हो हो काकू बड्डेला आहे की.
हाक मार पिवडीला.
केक कापायचा पिवड्याला. हा
हा, ठीक आहे, थांब. हे घे ओवळून.
पिवड्या पिवड्या
इथं ये आहे, इथं येऊन इथं ओवळ.
तू खाली ये पहिली.
पिवडे कुठे?
होय वरची गाडीचं बॉक्स आणा की मला
बर बर, ह्याच्या मारसेल. तिकडे बघ, फोटो काढायला.
ती मगाशी आपण काढलेला.
तिकडे बघा सासूबाई, तिकडे बघा, फोटो काढायचा आहे.
अलीकडे या, अलीकडे या.
अलीकडे या. हा.
तिला मजा वाटते साखर खायला.
ए. काप काप.
हे कोण काय
हा का कर.
चालू केला.
हो.
तर बघा, बिर्याणी पण आलेली आहे आपली आणि बर्थडे पण आता झालाय पिहूचा चांगलाच. तर आता जेवायला बसणार आहे सगळे. तर आता बिर्याणी द्यायची सगळ्यांना खायला.